जे काही निर्णय आहेत ते घेण्याचं काम राज्य सरकार करत असतं.
दादा, 15 आणि 16 डिसेंबरला Walmik Karad आणि विष्णू चाटे दिंडोरीच्या एका आश्रमात होते, ती बाब लपवली पोलिसांनी असा आरोप जो आहे तो trupti desai केलेला आहे.
या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही, परंतु CID, SIT हे सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी, कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत. आता वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देतात, ती माहिती दिल्यानंतर SITने आणि CIDनं किंवा जे न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी होणार आहे त्यांनी पण त्या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन चौकशी ते करतील.
जे मी लॉन्च चालू केलंय ह्या गोष्टींना कुठेतरी असं वाटतंय की या गोष्टींमुळे फळ मिळालंय. कुठेतरी त्यांच्या डोळ्यातला आनंद बघून आणि या सगळ्या लोकांच्या एक्साइटमेंट बघून बरेच जण तिथे रडले. रडल्यानंतर पण ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.